नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. हा व्हिडिओ या सिरीजचा चौथा पार्ट आहे. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. आयुष्य. याचे ऑप्शन आहेत ए दीर्घायुष्य, बी समाधान, सी आशीर्वाद, डी जीवन. याचे योग्य उत्तर आहे डी जीवन. स्पष्टीकरण, पहिला आहे आयुष्य. याचे समानार्थी शब्द आहेत आयु, जन्म, जीवन, जीवनकाल, जीवित, हयात. दुसरा आहे समाधान. याचे समानार्थी शब्द आहेत तुष्टता, तुष्टी, तृप्ती, तोष इत्यादी. तिसरा आहे आशीर्वाद. याचे समानार्थी शब्द आहेत आशीर्वचन, आशिष, दुवा. प्रश्न क्रमांक दुसरा, खालील शब्दाचा अर्थ ओळखा. पाय. याचे ऑप्शन आहेत ए आनन, बी हस्त, सी कर, डी चरण. याचे योग्य उत्तर आहे डी चरण. स्पष्टीकरण, पहिला आहे पाय. याचे समानार्थी शब्द आहेत चरण, पद, पाऊल, पाद. दुसरा आहे आनन. याचे समानार्थी शब्द आहेत तोंड, मुख, चेहरा. तिसरा आहे हस्त. याचे समानार्थी शब्द आहेत हात, कर, बाहू, भुज, पाणी. प्रश्न क्रमांक तिसरा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. हुतात्मा. याचे ऑप्शन आहे ए दानशूर व्यक्ती, बी देशासाठी प्राण अर्पण केलेला, सी थोर आत्मा, डी पवित्र आत्मा. याचे योग्य उत्तर आहे देशासाठी प्राण अर्पण केलेला. प्रश्न क्रमांक चौथा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. कर्ण. याचे ऑप्शन आहेत ए कर, बी कान, सी चरण, डी कर्म. याचे योग्य उत्तर आहे बी कान. स्पष्टीकरण, पहिला आहे कर्ण. याचे समानार्थी शब्द आहेत कान, श्रवण. दुसरा आहे कर. याचे समानार्थी शब्द आहेत हात, हस्त, बाहू, भुज, पाणी. तिसरा आहे चरण. याचे समानार्थी शब्द आहेत पाय, पद, पाऊल, पाद. चौथा आहे कर्म. याचे समानार्थी शब्द आहेत काम, कार्य, कृती, कृत्य, क्रिया. प्रश्न क्रमांक पाचवा, खालील शब्दाचा अर्थ सांगा. आचरण. याचे ऑप्शन आहेत ए वर्तन, बी आघात, सी पाय, डी आज्ञा. याचे योग्य उत्तर आहे वर्तन. स्पष्टीकरण, पहिला आहे आचरण. याचे समानार्थी शब्द आहेत वर्तणूक, चलन, चाल इत्यादी. दुसरा आहे आघात. याचे समानार्थी शब्द आहेत प्रहार, तडाखा, मार. तिसरा आहे पाय. याचे समानार्थी शब्द आहेत चरण, पद, पाऊल, पाद. चौथा आहे आज्ञा. याचे समानार्थी शब्द आहेत आदेश, हुकुम. प्रश्न क्रमांक सहावा, खालील शब्दाचा अर्थ सांगा. आदेश. याचे ऑप्शन आहेत ए हुकुम, बी आतुर, सी विनंती, डी आर्तता. याचे योग्य उत्तर आहे ए हुकुम. स्पष्टीकरण, पहिला आहे आदेश. याचे समानार्थी शब्द आहेत आज्ञा, हुकुम. दुसरा आहे आतुर. याचे समानार्थी शब्द आहेत अधीर, उतावीळ इत्यादी. तिसरा आहे विनंती. याचे समानार्थी शब्द आहेत अर्ज, प्रार्थना, निवेदन इत्यादी. चौथा आहे आर्तता.
याचे समानार्थी शब्द आहेत कष्ट, दुःखी, पीडित, व्यथित. प्रश्न क्रमांक सातवा, आवडतो मज अफाट सागर अथांग निळे पाणी या काव्यपंक्तीतील सागर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए तटिनी, बी सरिता, सी समुद्र, डी गिरी. याचे योग्य उत्तर आहे सी समुद्र. स्पष्टीकरण. पहिला आहे सागर. याचे समानार्थी शब्द आहेत अब्धी, अवर्ण, जलधी इत्यादी. दुसरा आहे तटिनी. याचे समानार्थी शब्द आहेत अपगा, तटी, तरंगिणी, नदी इत्यादी. तिसरा आहे गिरी. याचे समानार्थी शब्द आहेत डोंगर, पर्वत, पहाड इत्यादी. प्रश्न क्रमांक आठवा, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. निकड. याचे ऑप्शन आहे ए गरज, बी नौबत, सी नकली, डी निकष. याचे योग्य उत्तर आहे ए गरज. स्पष्टीकरण. पहिला आहे निकड. याचे समानार्थी शब्द आहेत आवश्यक, गरज. दुसरा आहे नौबत. याचे समानार्थी शब्द आहेत मोठा डंका, नगारा. तिसरा आहे नकली. याचे समानार्थी शब्द आहेत खोटा, बनावट, बोगस. चौथा आहे निकष. याचे समानार्थी शब्द आहेत कसोटी. प्रश्न क्रमांक नववा, उन्मेष या शब्दाचा अर्थ ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए विशाल, बी जागृती, सी आलिंगन देणे, डी अरुणाचा पुत्र. याचे योग्य उत्तर आहे बी जागृती. स्पष्टीकरण. पहिला आहे उन्मेष. याचे समानार्थी शब्द आहेत जागृती, उघड. दुसरा आहे विशाल. याचे समानार्थी शब्द आहेत भव्य, मोठा, विस्तृत. तिसरा आहे आलिंगन देणे. याचे समानार्थी शब्द आहेत कवटाळणे, मिठी मारणे. प्रश्न क्रमांक दहावा, पुढीलपैकी भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? याचे ऑप्शन आहेत ए आनन, बी मिलिंद, सी क्षीर, डी पर्ण. याचे योग्य उत्तर आहे बी मिलिंद. स्पष्टीकरण. पहिला आहे भुंगा. याचे समानार्थी शब्द आहेत भोवरा, मिलिंद. दुसरा आहे आनन. याचे समानार्थी शब्द आहेत तोंड, मुख, चेहरा. तिसरा आहे क्षीर. याचे समानार्थी शब्द आहेत दूध, पेय. चौथा आहे पर्ण. याचे समानार्थी शब्द आहेत पान, दल, पत्री. प्रश्न क्रमांक 11वा, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. नाद. याचे ऑप्शन आहेत ए नौका, बी ध्वनी, सी नाम, डी दाट. याचे योग्य उत्तर आहे बी ध्वनी. स्पष्टीकरण. पहिला आहे नाद. याचे समानार्थी शब्द आहेत चटक, उद्घोष, निनाद. दुसरा आहे नौका. याचे समानार्थी शब्द आहेत होडी, डोंगी, तारू, बोट इत्यादी. तिसरा आहे दाट. याचे समानार्थी शब्द आहेत गच्च, गर्द, गुडूप इत्यादी. प्रश्न क्रमांक 12वा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. खजिना. याचे ऑप्शन आहेत ए खांड, बी गोदाम, सी कोठार, डी भांडार. याचे योग्य उत्तर आहे डी भांडार. स्पष्टीकरण. पहिला आहे खजिना. याचे समानार्थी शब्द आहेत कोशागार, भांडागार, भांडार इत्यादी. दुसरा आहे खंड. याचे समानार्थी शब्द आहेत टणक वस्तूचा तुकडा.
तिसरा आहे गोदाम. याचे समानार्थी शब्द आहेत कोठार, भांडारगृह. प्रश्न क्रमांक 13वा, पुढीलपैकी अमोघ या शब्दाचा अर्थ कोणता? याचे ऑप्शन आहे ए कोरडा, बी नित्यसफल, सी निष्फळ, डी मनस्वी. याचे योग्य उत्तर आहे बी नित्यसफल. स्पष्टीकरण, पहिला आहे अमोघ. याचे समानार्थी शब्द आहेत निश्चित, नित्यसफल, अपूर्ण इत्यादी. दुसरा आहे कोरडा. याचे समानार्थी शब्द आहेत जलरहित, निपळ, निपाल इत्यादी. तिसरा आहे निष्फळ. याचा समानार्थी शब्द आहे निरर्थक. चौथा आहे मनस्वी. याचे समानार्थी शब्द आहेत अमर्याद, छांदिष्ट इत्यादी. प्रश्न क्रमांक 14वा, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. स्नान. याचे ऑप्शन आहेत ए भोजन, बी निद्रा, सी अंघोळ, डी स्नेह. याचे योग्य उत्तर आहे सी अंघोळ. स्पष्टीकरण, पहिला आहे स्नान. याचा समानार्थी शब्द आहे अंघोळ. दुसरा आहे भोजन. याचे समानार्थी शब्द आहेत अन्न, जेवण, भोज. तिसरा आहे निद्रा. याचे समानार्थी शब्द आहेत गाई, झोप, नीज. चौथा आहे स्नेह. याचे समानार्थी शब्द आहेत अनुबंध, आत्मीयता इत्यादी. प्रश्न क्रमांक 15वा, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. सौंदर्य. याचे ऑप्शन आहे ए सौकर्य, बी कुरूपता, सी लावण्य, डी सौख्य. याचे योग्य उत्तर आहे लावण्य. स्पष्टीकरण, पहिला आहे सौंदर्य. याचे समानार्थी शब्द आहेत लावण्य, सुंदरता, शोभा. दुसरा आहे सौकर्य. याचे समानार्थी शब्द आहेत सुकरता, सुलभता. तिसरा आहे कुरूपता. याचे समानार्थी शब्द आहेत व्यंग्य, असलेला चेहरा. चौथा आहे सौख्य. याचे समानार्थी शब्द आहेत सुख. प्रश्न क्रमांक 16वा, खालीलपैकी देवाज्ञा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? याचे ऑप्शन आहे ए शांती, बी प्रहसन, सी देहावसान, डी निंदा. याचे योग्य उत्तर आहे सी देहावसान. स्पष्टीकरण, पहिला आहे देवाज्ञा. याचे समानार्थी शब्द आहेत अंत, अखेर, काळ इत्यादी. दुसरा आहे शांती. याचे समानार्थी शब्द आहेत निशब्दता, नीरवता, शांतता इत्यादी. तिसरा आहे निंदा. याचे समानार्थी शब्द आहेत कुटिलता, दोषावरण, तिरस्कार इत्यादी. प्रश्न क्रमांक 17वा, विवंचना शब्दाचा अर्थ ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए ओशाळणे, बी खिन्न, सी विदीर्ण, डी काळजी. याचे योग्य उत्तर आहे डी काळजी. स्पष्टीकरण, पहिला आहे विवंचना. याचे समानार्थी शब्द आहेत काळजी, घोर, चिंता इत्यादी. दुसरा आहे ओशाळणे. याचे समानार्थी शब्द आहे शरमणे. तिसरा आहे खिन्न.
याचे समानार्थी शब्द आहेत निराश, हताश इत्यादी. प्रश्न क्रमांक 18वा, कन्या या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहे ए स्त्री, बी भार्या, सी अर्धांगिनी, डी तनुजा. याचे योग्य उत्तर आहे डी तनुजा. स्पष्टीकरण, पहिला आहे कन्या. याचे समानार्थी शब्द आहेत आत्मजा, कन्यका, तनया इत्यादी. दुसरा आहे स्त्री. याचे समानार्थी शब्द आहेत नार, नारी, बया, बाई इत्यादी. तिसरा आहे भार्या. याचे समानार्थी शब्द आहेत अंगना, अर्धांगिनी, धर्मपत्नी इत्यादी. प्रश्न क्रमांक 19वा, म्हातारा म्हणजे ए पीडित, बी जरठ, सी जीर्ण, डी जर्जर. याचे योग्य उत्तर आहे बी जरठ. स्पष्टीकरण, म्हातारा याचे समानार्थी शब्द आहेत वृद्ध, जरठ, वयस्कर, वयोवृद्ध. दुसरा आहे पीडित. याचे समानार्थी शब्द आहेत आर्त, कष्टी इत्यादी. तिसरा आहे जीर्ण. याचे समानार्थी शब्द आहेत जर्जर, खूप जुने, कामी न येणारा. प्रश्न क्रमांक 20वा, वीट या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहे ए तिरस्कार, बी क्लेश, सी वेदना, डी उबग. याचे योग्य उत्तर आहे डी उबग. स्पष्टीकरण, पहिला आहे वीट. याचे समानार्थी शब्द आहेत उबग, उबग, कंटाळा, त्रास. दुसरा आहे तिरस्कार. याचे समानार्थी शब्द आहेत घृणा, निंदा. तिसरा आहे क्लेश. याचे समानार्थी शब्द आहेत कष्ट, दुवाळी, पीडा, वेदना. प्रश्न क्रमांक 21वा, खालीलपैकी कोणता गट समानार्थी शब्दाचा नाही? याचे ऑप्शन आहे ए मासा, मत्स्य, मीन, बी मर्कट, वानर, कपी, सी सीमा, शिव, हद्द, डी सुगंध, परिमल, दुर्गंध. याचे योग्य उत्तर आहे डी सुगंध, परिमल, दुर्गंध. प्रश्न क्रमांक 22वा, तपोनिधी शब्दाचा अर्थ कोणता आहे? याचे ऑप्शन आहे ए नेता, बी समाजसुधारक, सी मोठा तपस्वी, डी पुजारी. याचे योग्य उत्तर आहे सी मोठा तपस्वी. स्पष्टीकरण, तपोनिधी म्हणजे मोठा तपस्वी, ऋषी, साधू, संत. दुसरा आहे नेता. याचे समानार्थी शब्द आहेत अग्रणी, धुरीण, कुऱ्हाडी, म्होरक्या. तिसरा आहे पुजारी. याचे समानार्थी शब्द आहेत उपासक, भक्त. प्रश्न क्रमांक 23वा, ग्रह या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. याचे ऑप्शन आहेत ए निकेतन, बी कानन, सी पंचायतन, डी आलोचन. याचे योग्य उत्तर आहे ए निकेतन. स्पष्टीकरण, पहिला आहे ग्रह. याचे समानार्थी शब्द आहेत आलय, घर, निकेतन इत्यादी. दुसरा आहे कानन. याचे समानार्थी शब्द आहेत अटवी, अरण्य इत्यादी.
प्रश्न क्रमांक 24वा, कौमुदी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए चांदणे, बी कमळ, सी कुमारिका, डी होडी. याचे योग्य उत्तर आहे ए चांदणे. स्पष्टीकरण पहिला आहे कौमुदी, याचे समानार्थी शब्द आहेत चंद्रिका, चांदणे, ज्योत्सना. दुसरा आहे कमळ, याचे समानार्थी शब्द आहेत पद्म, पंकज, पुष्कर इत्यादी. तिसरा आहे कुमारिका, याचे समानार्थी शब्द आहेत अविवाहिता, कुमारी, तरुण मुलगी. तिसरा आहे होडी, याचे समानार्थी शब्द आहेत नाव, बोट, डांगी इत्यादी. प्रश्न क्रमांक 25वा, मांडूक या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. याचे ऑप्शन आहेत ए सिंह, बी माकड, सी बेडूक, डी साप. याचे योग्य उत्तर आहे सी बेडूक. स्पष्टीकरण पहिला आहे मांडूक, याचे समानार्थी शब्द आहेत दरदूर, मांडूक. दुसरा आहे सिंह, याचे समानार्थी शब्द आहेत केसरी, वनराज. तिसरा आहे माकड, याचे समानार्थी शब्द आहेत करणी, मर्कट, वानर, शाखामृग. चौथा आहे साप, याचे समानार्थी शब्द आहेत अही, उरग, जनावर, व्याल, सर्प. पार्ट चौथा इथेच संपला आहे. पार्ट पाचवा आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहूया. धन्यवाद.